नमस्कार. कसे आहात? स्वस्थ आहात ना? स्वस्थ आणि मस्त राहण्यासाठी तर आपण खूप काही प्रयत्न करतो आहे. स्वास्थ्याचा विचार करता करता निरोगी जीवनशैलीसाठी आपल्याला काय काय करता येईल याचा आपण डिटेल दर आठवड्याला जवळजवळ काय काय फरक करता येईल आपल्या जीवनशैलीमध्ये. असं पहा, बरेचसे रोग जे आहेत किंवा बरेचसे जे आजार आहेत ते जीवनशैलीचेच आहेत. आपली जीवनशैली इतकी झपाट्याने बदललेली आहे आणि त्या सगळ्या बदलाला आपण सामोरं गेलो आहे, पण आपलं शरीर त्याला तेवढं स्वीकार करत नाही किंवा तेवढं साथ देत नाही. आणि मग लहान लहान वयामध्ये सुद्धा आणि नको असलेल्या वयामध्ये सुद्धा खूपसे काही आजार आपल्याला लागून जातात. आज माझ्या सहज मनात आलं की बघितलं तर गुडघ्यांचे विकार खूप आहेत. गुडघे दुखी हा एक मोठा विषय झाला आहे. आणि मग टी व्हीमध्ये जाहिराती आहेतच की गुडघा दुखतोय मग ऑपरेशन करून घ्या. आणि गुडघ्याचं ऑपरेशन इतकं आता कॉमन झालेलं आहे की विचारायची सोय नाही. जसं पूर्वी टॉन्सिलचं ऑपरेशन होतं, त्यानंतर मग हिस्टरक्टमी होती, मग त्यानंतर ॲपेंडिसायटिसचं ऑपरेशन होतं. असे एक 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 ना आपल्याकडे ते एक सहजता त्याला यायला लागली त्या ऑपरेशन्सना. आणि जवळजवळ सगळेच लोक त्याच्या त्याला बळी पडतात. आणि आता जे आहे ते नी रिप्लेसमेंट, त्याची जाहिरात करणं सोपं आहे हो, पण प्रत्यक्ष नी रिप्लेसमेंट करणं खूप अवघड आहे. इतकं काही सोपं काम नाही आहे जितकं जे टी व्हीमध्ये जाहिराती येतात, पेपरमध्ये येतात, इकडे तिकडे सगळीकडे जाहिराती दिसतात आपल्याला की नी रिप्लेसमेंट. पण या जरी जाहिराती केल्या तरी एक लक्षात घ्या की आपल्या शरीराचा कुठलाही नैसर्गिक प्राकृतिक भाग बदलायचा इतकं सोपं नाही आहे. आणि पुन्हा त्याला तशी रिप्लेसमेंट तर मिळतच नाही, कारण आपलं शरीर हे इतकं निसर्गाचा चमत्कार आहे आणि आपल्या शरीरातले एक एक भाग, एक एक अवयव इतके महत्त्वाचे आहेत आणि त्याला कितीही रिप्लेसमेंट केली तरी ओरिजिनल पुन्हा मिळत नाहीच. पुन्हा आपण पहिल्यासारखे होऊ शकतच नाही. तेवढ्यापुरतं आपण मनाला समाधान देऊ शकतो की हो, मी गुडघ्याचे ऑपरेशन करून घेतली, आता मला चालता यायला लागलं आहे, आता मी जरा फिरायला जाऊ शकते. टी व्हीमध्ये दाखवायला काय की मी डोंगर चढून गेले वगैरे वगैरे, पण ते काम इतकं सोपं नाही आहे. आज आपण असं बघूया की गुडघ्याचे विकारच होऊ नयेत, आधी होत आहेत का, इतके कॉमन का झालेत?
आणि नी रिप्लेसमेंटला आपण का बळी पडू नये, का करून घेऊ नये सा नी रिप्लेसमेंट, गुडघ्याची गुडघ्याचं ऑपरेशन, गुडघ्याची सर्जरी? आज आपण त्याच्यासाठी विचार करूया. मी तर खूप लोकं असे बघितलेत की साठीच्या पुढे जवळजवळ ऑलमोस्ट प्रत्येकाला गुडघ्याचे विकार, पायांचे विकार आहेतच आहेत. असं पहा की आपले पाय हे आपलं फाउंडेशन आहे. आपले पाय, आपण म्हणतो सुद्धा, आपले पाय जमिनीवर असायला हवेत. आपल्या पायांवरच तर आपलं सबंध आयुष्य आहे. आपले पायच आपल्याला प्रगती करायला लावतात. आपल्या पायांनीच आपण एक एक पाऊल पुढे चालतो. आपण चालत चालत मार्गक्रमण करतो. आपण मार्गक्रमण करत करत प्रगती करतो. सो सर्वात महत्त्वाचे अवयव हा आपले जे दोन पाय आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि सहजी त्याला काही त्रास होऊ नये यासाठी आपल्याला काय काळजी घेता येईल तो आपल्याला विचार करता येईल. आणि गुडघ्याची काळजी ही घ्यायलाच पाहिजे. आत्ताचं काय झालं आहे की आपली जीवनशैलीच इतकी बदलली आहे ना, तुम्ही पहा ना, एकतर आत्ता आपल्याकडे घरामध्ये सगळीकडे मार्बल, नाहीतर टाईल्स, नाहीतर सिंथेटिक टाईल्स, नाहीतर अशाच तऱ्हेने आपला आपले पाय हे जवळजवळ पृथ्वीला स्पर्श करेनासे झालेत, करतच नाही आहेत. आपल्या पायांना पृथ्वीचा स्पर्शच होत नाही आहे. बाहेर आला तर गाडी आहे, नाहीतर टार रोड्स आहेत, घरात आलात तर टायलिंग आहे, मार्बल आहे. आणि या अशा सगळ्या गोष्टींमुळे पायांना निसर्गाचा स्पर्शच नाही होत. आणि नाही म्हटलं तरी चप्पल आहेत, बूट आहेत, ते देखील आहेत. सो आपली जीवनपद्धती ही तिथूनच सुरुवात होते की आमच्या पायाला पृथ्वी मातेचा सरळ सरळ स्पर्शच होत नाही. हे एक महत्त्वाचं आहे. पृथ्वीचा स्पर्श कशाला व्हायला हवं? अशी माती किती घाण असते, जमिनीला काटे दगड असतात, खडे असतात, टोचतात वगैरे वगैरे. पण खरं तर पृथ्वीचा स्पर्श आपल्या पायांना होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पृथ्वी हा एक मोठा चुंबक आहे. आणि पृथ्वी चुंबक असल्यामुळे आणि आपल्या शरीरामध्ये जे वाहतं आहे रक्त त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन आहे आणि हिमोग्लोबिनमध्ये आयर्न मॉलिक्युल्स किंवा लोहाचे कण आहेत. आणि चुंबक असल्यामुळे पृथ्वी ते लोहाचे कण आपोआपच पृथ्वीकडे आकर्षित होतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला पृथ्वीचा स्पर्श होतो तेव्हा तेव्हा आपलं रक्तपुरवठा, आपलं ब्लड सर्क्युलेशन हे चांगलं व्हायला लागतं. सो त्यामुळे आता आपण ते सगळं त्या सगळ्यापासून आपण वंचित आहोत आणि पृथ्वीचा स्पर्श आपण होऊच देत नाही आणि त्यामुळेही आपलं सर्क्युलेशन हे नीट होत नाही आणि त्यामुळे तर पुढे अनेक विकार होतात.
तर त्याच्यातच हा गुडघे दुखी, गुडघ्याचा स्टिफनेस हे सगळं येतं. सो जर कारणं बघितली, तुम्ही डॉक्टरना विचारलं तर हीच कारणं सांगतात की ऑस्टिओपोरोसिस आहे किंवा गुडघ्याची झीज झाली आहे किंवा त्यातलं सायनोव्हियल फ्लुइड आहे ते कमी झालेलं आहे किंवा लिगॅमेंट इंजुरी आहे. सो अशा तऱ्हेने ही कारणं आहेत. किंवा डॉक्टरना आणखी विचारलं तर ते एक तर ही छानच पद्धत आहे की ते अनुवंशिक आहे. अनुवंशिक म्हटलं की डॉक्टरची जबाबदारी संपते. तुमच्याच आईवडिलांनी, आजी आजोबांनी तुम्हाला जे काही दिलं आहे ते तुम्ही कॅरी फॉरवर्ड करताय, म्हणजे त्यांची जबाबदारी नाही. किंवा मग अगदी प्रामाणिक असतील तर not known, कारण काय हे माहिती नाही असं असतं. पण आपल्याला आपला गुडघा आहे, आपले पाय आहेत आणि त्याची काळजी आपण दुसऱ्यावर नाही टाकता येत. आपल्याला आपली काळजी घ्यायला पाहिजे. ही जरी सगळी कारणं असतील गुडघेदुखीची तरी देखील आपल्याला विचार करायला पाहिजे की नेमकं काय होतं आहे या गुडघ्यांच्या बाबतीत. तर पहिली गोष्ट आहे की आमची लाईफस्टाईल इतकी बदलली आहे ना की आमच्या गुडघ्याचा वापर जवळजवळ होतच नाही. असं पहा की अगदीच सुरुवातच करायची झाली तर आपलं मलासन म्हणजे आपण जे टॉयलेटला बसतो ते देखील आता सगळीकडे बऱ्याच ल ठिकाणी कमोडच वापरले जातात आणि आपली भारतीय जी पद्धत होती बसायची ती कमी झाली. त्याच्यामध्ये बघा ना किती गुडघा व्यवस्थित वाकवला जात होता. त्या बसण्याच्या पोझिशनमध्ये गुडघा वाकवला गुडघे वाकवले जात होते. त्यानंतर स्वयंपाक खाली व्हायचा, त्यामुळेही खाली बसणं व्हायचं. आजी आपली तुम्ही आठवत असेल तर केस विंचरायची तर खाली बसायची. तर खाली बसणं, जेवणं होती ती खाली मांडी घालून बसत असत. तर या अशा कितीतरी गोष्टी होत्या ज्या आपल्या सायकल चालवत असत. तर घरामध्ये पण कामं अशी असायची की खालची खाली वाकून लादी पुसायची आहे, खाली जेवायला बसल्यानंतर साहजिकच आहे वाकणं आलं, गुडघ्याचा वापर आला, खाली बस ला वाकून लादी पुसणं आलं किंवा गुडघ्यावर बसून लादी पुसणं आलं. पूर्वीचं तर सारवणं वगैरे तर सोडाच, पण या ज्या सगळ्या गोष्टी होत्या ज्याच्यामध्ये गुडघ्यांचा वापर होत होता. आता काय झालं आहे, आपली लाईफस्टाईल बदलल्यामुळे, आपली जीवनपद्धती वेगळी झाल्यामुळे आपल्याला गुडघ्यांचे विकार हे पहिली गोष्ट आहे की हे मुख्य कारण आहे. यामध्ये हे जर मुख्य कारण आहे तर मग आम्हाला सोल्युशन काय? आम्ही थोडीच आता पूर्वीसारखं आत खाली बसून स्वयंपाक करू का खाली बसून वेणी घालू का खाली बसून हे करू, तर आता तसं नाही करता येणार. पण मग काय करता येईल, तर कमीत कमी आपल्याला गुडघ्याचे गुडघ्याचा वापर आणि गुडघ्याची फ्लेक्सिबिलिटी, गुडघ्याची लवचिकता ठेवण्याचं काम तर करता येईल. त्याच्यासाठी आपल्याला योगासनं हा अतिशय उत्तम इलाज आहे. खूप सुंदर योगासनं आहेत आणि पायांची जी सगळी आसनं आहेत, वज्रासनामध्ये बसणं आहे, मांडी घालून बसणं आहे, पद्मासन आहे, कितीतरी अशी आसनं आहेत जी पवनमुक्तासन आहे, अनेक आसनं आहेत जी आसनं आपल्या गुडघ्याला व्यवस्थित, अगदी सूक्ष्म आसनं धरली तरी देखील हाताच्या आणि पाया पायांच्या हालचाली आहेत ज्याच्यामध्ये गुडघ्याला आपण फ्लेक्सिबल ठेवू शकतो. गुडघ्याची लवचिकता आपण सांभाळायला हवी. तो एक सांधा आहे, तो जो जॉईंट आहे तो जॉईंट आपला नीट चांगला टिकला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्याचा वापर झाला पाहिजे. एक साधं तत्व आहे ना, use or use it or lose it. हे एक साधं तत्व लक्षात ठेवा शरीराच्या बाबतीत. जे वापरणार नाही ते हळूहळू हळूहळू तुम्ही घालवून टाकणार आहात, त्याचा हळूहळू उपयोग कमी होणार आहे. काय होतं जेव्हा आम्ही वापरत नाही, आता वर बसतो, वापरतच नाही. पूर्वी चिरायला पण बायका खाली बसायच्या वेळेवर, ज दळायला खाली बसायच्या, कपडे धुवायला खाली बसल्या जायच्या. पहा ना, हे सगळं जर आम्ही आमच्या गुडघ्याचं बंद करून टाकलं काम, तर तो बिचारा काय होणार नाही, स्टीफ होणारच. तो हळूहळू कडक व्हायला लागेल आणि कडक कडक झाला की तो कुठलाही एक गोष्ट कडक झाली की ती दुखते. जेवढं शरीर आपलं लवचिक असेल तेवढं ते अधिक चांगलं टिकतं आणि जेवढं ते कडक व्हायला लागलं, शेवटीच बघा ना, शेवटचे क्षण हे कसे असतात, मेल्यानंतर माणूस कडकच होऊन जातो. सो कडक होणं हे म्हणजे थोडक्यात, सॉरी टू से, वाईट वाटतं बोलायला, पण शरीराचा एक एक अवयव, एक एक भाग कडक कडक होणं म्हणजेच मृत्यूकडे वाटचाल चालणं. मृत्यू म्हणजे शेवटी कडकच होणं आहे. त्यामुळे आपलं शरीर हे लवचिक राहायला पाहिजे. आणि म्हणून आत्ताच्या काळामध्ये जरी आमची लाईफस्टाईल आम्हाला नाही बदलता आली तरी देखील कमीत कमी जिममध्ये वगैरे जाऊन नाही उपयोग होत. हे जिमचं नाटकच आहे खरं म्हणजे, कारण दुसऱ्यानी कोणीतरी मशीनवर अशा हालचाली नाही ज्या शरीरानी, मेंदूनी आतमधून शरीराला संदेश देऊन आपल्या शरीराने स्वतःहून हालचाली करायच्या. ती कार्टिलेज आहेत, ती लिगामेंट्स आहेत, ती टेंडन्स आहेत, ते बोन्स आहेत, ते सांधे आहेत, ते सगळे मेंदूच्या संदेशानी आपले आपण हलवायचे, not with the help of machines or equipments. आणि बाहेरनं काही नाही, फिजिओथेरपिस्ट आणि हे नाही. आपल्या मेंदूनी त्या शरीराच्या अवयवाला संदेश दिला पाहिजे, नवे इन्स्ट्रक्शन्स दिली पाहिजेत आणि मग आपल्या शरीराने काम केलं पाहिजे. ही तर नैसर्गिक पद्धत आहे.
आणि त्यामुळे बाहेरची कुठलीही बाह्य गोष्टींची मदत न घेता, याच्यामध्ये फिजिओथेरपिस्टसुद्धा आले. नाही आम्ही मॅडम फिजिओथेरपिस्ट घेतो, अरे त्यांनी तुमचा व्यायाम करून घ्यायचा, तुमचं तुम्ही करा की. याच्यामध्ये आणखी एक आहे की आपली जी कामं आहेत ना फिजिकल, आपली जी शारीरिक कामं आहेत ती आपण स्वतःची स्वतः करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपली दिवसभराची हालचाल झाली पाहिजे. खाली बसणं, उठणं, वाकणं, पायानी चालणं, सायकलिंग करणं, अशा कितीतरी गोष्टी आहेत. खाली बसून कपडे धुणं, किती एक गोष्टी आपण खाली बसून पूजा करणं, या सगळ्या गोष्टी आपण मुद्दामहून आता आचरणात आणल्या पाहिजेत जर आपल्याला आपले गुडघे आपल्या शंभर वर्षापर्यंत चांगले ठेवायचे असतील तर. त्यामुळे दुसरी गोष्ट आहे की गुडघ्याची फ्लेक्सिबिलिटी आपल्याला ठेवायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला ही सगळी कामं, या सगळ्या क्रिया स्वतःहून करायला हव्यात. <clears throat> तिसरा मुद्दा आहे की जर गुडघा दुखतच असेल तर मग अशा वेळेला काय करायचं, तर गुडघा दुखत असेल, दुखतोय दुखतोय म्हणून सुरुवातीला आपण खूप वेळा दुर्लक्ष करतो, तर दुख दुर्लक्ष नाही करायचं. कुठलीही दुखी सुरू झाली ना की त्याच्याकडे दुर्लक्ष नाही करायचं, ताबडतोब इलाज करायचा. आज दोन दिवस झाले माझा गुडघा दुखतोय, माझ्या लक्षात आलं आहे, काय करता येईल आपल्याला? साधं कुठलंही औषधी तेल आणा छानपैकी, आणि ते तेल आपण तिसरं कारण म्हटलं की सायनोवियल फ्लुइड आतमधलं कमी झालं, वंगण कमी झालं तर गुडघा दुखणारच आहे. तो खाण्यामधून पण पाहिजे लुब्रिकंट आणि बाहेरून पण लावता येईल. तर आपल्याला गुडघा दुखतोय असं लक्षात आलं, पाय दुखतायत, पोटऱ्या दुखतायत की टाच दुखते, तर आपल्याला साधं औषधी कुठलंही आयुर्वेदिक दुकानामधून, जाहिरात करणारं नाही, जाहिरातीमध्ये येणारं नाही, आयुर्वेदिक दुकानामधून आयुर्वेदिक वैद्याला विचारून किंवा साधं औषधी काही नाही तर साधं तिळाचं तेल कापूर घालून एवढं जरी वापरलं तरी तेलानी हळूवार मस्त गुडघ्याला आपल्याच हाताने मसाज करावा. मसाज करताना आपण गुडघ्याशी बोलावं, असं तुम्हाला गंमत वाटेल ही, पण खरं तर आपले सगळे अवयव जिवंत आहेत की नाहीत? आपण जिवंत आहोत म्हणजे आपल्या शरीरामधले सगळे आतले भाग हे जिवंत आहेत. जिवंत आहेत म्हणजे त्यांना बुद्धी आहे, त्यांना मन आहे, तर त्यांना बुद्धी आहे. आपल्या गुडघ्याशी आपण जरूर बोलावं मालिश करताना प्रेमाने, आणि त्याला जरूर सांगावं की मला तुझी शंभर वर्षापर्यंत गरज आहे. आणि त्याच्याशी बोलत बोलत प्रेमाने हलका हलका मस्त मसाज करावा.
दुसरं असं आहे की आता ऑस्टिओपोरोसिस सांगितलं, डॉक्टर सांगतात कॅल्शियमची डेफिशियन्सी असते, कॅल्शियम मिळत नाही. कॅल्शियम कशापासून बनतं? तर व्हिटॅमिन डीपासून. व्हिटॅमिन डी कोणापासून मिळतं? गोळ्यांनी नाही व्हिटॅमिन डी मिळणार. या भ्रमात राहू नये आपण. हा बाजार आहे सगळा, गोळ्या विकायचा हा खूप मोठा बाजार आहे. व्हिटॅमिन डीच्या गोळ्या खातो आम्ही, कॅल्शियमच्या गोळ्या खातो. तुम्ही पोतभर कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्यात ना तरी तुम्हाला कॅल्शियम हाडांना मिळत नाही, मिळणार नाही. त्या बाजाराचा त्यांचा प्रॉफिट होईल जे विकतायत त्यांचा, पण तुम्हाला काही त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे हे हे तुमच्या माझ्यातला संवाद आहे, हे बोलण्याच्या गोष्टी आहेत, या काही पब्लिकली सांगता येणार नाहीत. हे फक्त तुमच्या माझ्यामध्ये आहे, तुमच्या माझ्यामध्येच ठेवा बरं का. तर हे जे कॅल्शियम आहे हे तुम्हाला व्हिटॅमिन डीमधून मिळतं. व्हिटॅमिन डी आहे ते गोळ्यामधून नाही, सरळ सरळ सूर्यप्रकाशामधून मिळतं. मग सूर्यप्रकाश घ्यायला काय हरकत आहे? तर आपल्याला दिवसाचा आपल्या घरातला कुठला तरी भाग असा लक्षात ठेवा की जिथे थोडं, आता ते ऊनही खूप अवघड झालं आहे की ऊन मिळणंसुद्धा अवघड झालं आहे, पण तरी देखील आपल्याला शोधावं लागेल की कुठल्या भागामध्ये ऊन मिळतं, किंवा थोडं घराच्या बाहेर जायला लागलं आणि थोडंसं बाहेर जाऊन बसायला लागलं तरी एक खुर्ची घ्या, मस्तपैकी खुर्चीवर बसा, जितकं उघडा टाकता येईल अंग, तेलाने मालिश केलेलं आहे आणि त्या गुडघ्याला मस्तपैकी ऊन द्या. रोज थोडंसं ऊन दिलं ना, एक आठ पंधरा दिवस ऊन द्या, जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा ऊन द्या, तर ते कॅल्शियम व्हिटॅमिन डी मिळेल, कॅल्शियम मिळेल. व्हिटॅमिन डीमुळे ॲसिमिलेशन होईल कॅल्शियमचं आणि त्यामुळे तुमच्या गुडघ्याच्या हाडांना म्हणजे ज्या जॉईंट्सना ताकद येईल. असं आहे की एक एक गोष्ट जर कमी झाली ना तर शरीरामध्ये इतका निसर्गाने म्हणा, परमेश्वराने म्हणा, इतका मस्त बिल्ट इन मेकॅनिझम आहे, याच्यावर विश्वास ठेवा. बिल्ट इन मेकॅनिझम आहे शरीरामध्ये. जर तुमची लिगॅमेंट्स खराब झाली असतील तर, जर तुमचं सायनोवियल फ्लुइड कमी झाला असेल, त्या लेअरमधून स्त्रवत नसेल तर, जर तुमचं टेंडन्सना काही त्रास झाला असेल तर, जर तिथे वातच अडकला असेल तर, शरीरामध्ये दुसरे नियोजन असतं, कारण ते बुद्धिमान आहे. तो जो भाग आहे त्याला इंटेलिजन्स आहे, त्याला बुद्धी आहे आणि त्यामुळे एकाचं काम बिघडलं तर दुसरं त्याला सपोर्टिव्ह काही ना काहीतरी करत राहतं. फक्त आपण त्याला मदत केली पाहिजे, म्हणजे त्याचं फ्लेक्सिबिलिटी वाढवायला पण पाहिजे आपल्याला आणि त्याला थोडं वंगण पण द्यायला पाहिजे, आहारामधून पण मिळालं पाहिजे. तर अशा तऱ्हेने व्हिटॅमिन डी, तेलाचा हलका मसाज, अगदीच दुखत असेल तर रोज रात्री झोपताना सलग आठ पंधरा दिवस मस्तपैकी शेका. आमवात असेल तर कोरडं शेका, वाळूनी किंवा यांनी गरम हे कशाने, आणि बाकी वातच साधा असेल तर तुम्ही सरळ शेकू शकता. रोज आंघोळ करताना जरी तुम्ही पाणी गरम गरम पाण्याने गुडघा शेकलात तरी देखील फायदा होण्यासारखं असतो. हे जेव्हा सुरुवात होते ना तेव्हा लगेच काळजी घ्यायची आणि मग त्यांनी तुमचं शेकण्याने. अजून जास्त झालं तर मातीलेप लावल्याने पण गुडघ्याला समजा आतमध्ये इंटरनल सूज असेल किंवा बाहेरून सूज असेल तीसुद्धा मातीलेपाने सूज कमी होते. तर गुडघ्याचे हे आपल्याला गुडघ्याचं ऑपरेशन टाळण्यासाठी अनेकानेक इलाज करता येण्यासारखे आहेत. आणखी एक माझा आवडता मुद्दा तो सांगायचा राहिलाच, तो म्हणजे संध्याकाळचं जेवण जर तुम्ही लवकर केलं ना, कुठलीही दुखी म्हटलं ना तर ती वातामुळे असते. वात असतो किंवा स्टिफनेस असतो, तर तो जो वात आहे तो वात वाढू नये आपल्या शरीरातला याची काळजी घ्यायला लागते. तो वात कधी वाढणार नाही जर आपलं पचन नीट असेल तर. पचन नीट कधी असेल जर तुमच्या जेवणाच्या वेळा आणि जेवणाचे प्रकार व्यवस्थित असतील तर. सो आहाराचं नियोजन नीट असेल. सो जेव त्याच्यामध्ये जेवणाची वेळ जरी तुम्ही संध्याकाळची सहा ते सात ही जर जेवणाची वेळ ठेवली तर तुमचं पचन इतकं झोपायला जाईपर्यंत व्यवस्थित पचन होतं आणि पचन झाल्यामुळे नीट चांगलं पचन झाल्यामुळे पोषण तर मिळतंच, पण वातवृद्धी होणार नाही, वात वाढणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला कुठलीही दुखी होणार नाही. आणि म्हणून जेवणाची वेळ. सो गुडघ्याच्या ऑपरेशन टाळण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टी, या तीन चार गोष्टी तर करता येतीलच येतील. एक तर रोजचं व्हिटॅमिन डीचा सप्लाय, उन्हामध्ये बसायचं, तेलाचा हलका मालिश ज्याच्यामुळे वंगण मिळेल, ल्युब्रिकंट मिळेल, आहारामधून लुब्रिकंट मिळेल असा आहार, म्हणजे या तेलबिया वगैरे असतात ना त्याची चटणी केली पण कमी तिखट करायची म्हणजे तुम्ही जास्ती खाऊ शकता. तीळ आहेत, शेंगदाणे आहेत, खोबरं आहे, जवस आहे, अशा तेलबियांचे तुम्ही खोबरं आहे, तर अशा चटण्या ज्याच्यामधून थोडं ऑइल आपल्याला मिळत राहील. तर अशा तऱ्हेने आहारामधून वंगण जाईल. बाहेरून पण तुम्ही तेलाचा हलका मालिश कराल, थोडं शेकाल आणि व्हिटॅमिन डी रोज द्याल. शिवाय रोजची व्यायामाचा एक तासभर योगासनांचा कुठेच नाही गेला. एक तासभर मी आसनं करणार म्हणजे करणार. आपण योगासन योग साधनेबद्दल बोलतोच आहोत. सो योग साधनेमध्ये सातत्य राहण्यासाठी यमाचं आचरण करायला हवे. आणि मग याच्याहूनही जर तुम्ही म्हणाल की नाही हो, तुम्हाला काय सांगायला, आमचा इतका गुडघा दुखतो, इतक्या कळा येतात की शक्य नाही आहे, मग अशा वेळेला किंवा पुढे जाऊन गुडघ्याचं ऑपरेशन आपल्याला टाळायचं असेल तर मग ग्रीन हिलला सहा दिवसाचा आरोग्य शिबिर असतं. त्याच्यामध्ये आज अनेक लोक येऊन गेलेत ज्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन आपण टाळलेलं आहे.
त्यामुळे तुम्ही येऊन सुरुवातीलाच मग हे सगळे उपचार तिथे व्यवस्थित होतात, तिथे आहाराचं नियोजन नीट होतं, तिथे तुम्हाला पूर्ण आराम मिळतो, जेणेकरून तुमची जैविक शक्ती कामाला लागते आणि आतमध्ये जी काही ॲबनॉर्मॅलिटी आहे ती पुन्हा नॉर्मलाइज व्हायला मदत होते, पुन्हा गुडघ्याला ताकद मिळते आणि तुम्हाला व्यवस्थित चालता हिंडता फिरता येऊ लागतं. तर अशा तऱ्हेने जर अगदी स्वतःला करणं शक्य नसेल, हे एवढंच ऐकून जरी समाधान होत नसेल तर मात्र प्रत्येक महिन्याच्या महिन्यात सहा दिवसाचं आरोग्य शिबिर असतं. हे पुणे सातारा रोडवर ग्रीन हिल आहे. तिथे तुमची राहण्याची, जेवणाची, उपचारांची मुख्य म्हणजे सगळी सोय आहे आणि एक्सपर्टच्या सुपरविजनखाली तुमचे सगळे काळजी घेतली जाते आणि तुम्ही तुमच्या गुडघ्याचं चांगलं स्वास्थ्य टिकावं यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात आणि तुम्हाला ऑपरेशनपासून दूर राहता येतं. तर आपले गुडघे आपण चांगले ठेवूया. गुडघे हे आपल्या प्रगतीचं लक्षण आहे. जेव्हा आपण आपल्याच प्रगतीला आपणच आळा घालतो किंवा आपले गुडघे जेव्हा स्टिफ करून, कारण गुडघ्यामुळेच आपण चालू शकतो, म्हणजेच आपण आपली प्रगती करू शकतो. सो त्याच्यावर मानसिक पण आहे की माझी प्रगती मी स्वतःहूनच जेव्हा थांबवते, कुंठित करते, त्यावेळेला त्या मानसिकतेचा पण परिणाम गुडघ्यांवर होतो आणि म्हणून गुडघे स्टिफ व्हायला लागतात. सर आपल्याला जर ते करायचं नसेल तर आपली थोडी मानसिकता पण बदलायला लागेल. जसं आपलं शरीर फ्लेक्सिबल व्हायला हवं तसं मन पण फ्लेक्सिबल व्हायला हवं, मन पण लवचिक असायला हवं, विचार पण लवचिक असायला हवेत, सगळा स्वीकार करण्याची तयारी असायला हवी. जे जे आयुष्यामध्ये येतं, चांगलं वाईट, भलं बुरं, आवडीचं नावडीचं, जसं जसं येतं तसं जे आयुष्यामध्ये येत आहे ते स्वीकार करण्याची म्हणजेच आपली मनाची पण लवचिकता वाढवण्याची गरज असते. जेव्हा मन लवचिक असतं त्यावेळेला शरीर आपोआपच लवचिक राहायला लागतं आणि शरीर कडक राहणार नाही. तर अशा तऱ्हेने आज आपण गुडघ्याचे उपायही बघितले. मी तुम मी तुम्हा सर्वांनाच कधीच गुडघ्याचं ऑपरेशन करण्याची वेळ येऊ नये अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करते. धन्यवाद.